माझं नाव संदीप मच्छिंद्र भोंगळ, राहणार शेटेवाडी, देवळाली प्रवरा. माझ्या एकूण 20 गाया होत्या. त्याच्यापैकी आजपर्यंत माझ्या 6 गाया दगावलेल्या आहे आणि सरकारी डॉक्टरनी त्याची रिपोर्ट अजून मला अद्याप PM report हा आलेला नाही. माझं जवळपास 150 लिटर दूध चालू होतं. आज तब्बल फक्त 20 लिटर दूध चालू आहे. माझ्या 6 गायांचं नुकसान हे 6 लाख रुपये झालेलं आहे आणि मला मेडिसिन धरून जवळजवळ 90 म्हणजे 6,90,000 रुपये आजपर्यंतचा टोटल लॉस झालेला आहे. आणि याची सरकारने योग्य ती उपाययोजना करून मला काही का होईना मदत करावी अशी माझी विनंती आहे.
मग शासनाकडे यामध्ये शेतकऱ्याला मदत करण्यासाठी काय तरतूद आहे?
तसा प्रस्ताव आता हे नगरपालिका क्षेत्रात असल्यामुळे थोड्या अडचणी येत आहेत, तरी आमचं बोलणं चालू आहे मदतीसंबंधात शासनात.
जे काही सरकारी डॉक्टर आहेत त्यांचा म्हणण्याप्रमाणे या शहरी हद्दीमध्ये म्हणजे देवळाली प्रवरा हे शहर असल्यामुळे शहरी भागामध्ये शेतकऱ्यांना शासनाकडे अशा पद्धतीने गाया दगावल्यास त्यांना मदत देण्याची तरतूद नाही. म्हणून शेतकऱ्यांचं एकीकडे म्हणणं आहे की जर अशा पद्धतीने जर आमच्या गाया दगावत असतील तर मग आम्ही शहरामध्ये राहतो, हा काय आमचा गुन्हा आहे का? अशा पद्धतीने शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारे एक शासनाच्या विरोधात नाराजी आपल्याला या निमित्ताने आज येथे पाहायला मिळत आहे.
मी डॉक्टर वैभव गणपतराव आकडे, पशुधन विकास अधिकारी, सोनगाव.
या ठिकाणी शेटेवाडीला अशा पद्धतीचं जो काही आता गायांचं दगावण्याचं प्रमाण वाढत आहे तर याच्याबद्दल काय सांगता येईल?
प्रथम तर ती विषबाधा सदृश्य अशी परिस्थिती वाटते. आपण मृत गाईचे सॅम्पल पुण्याला पाठवलेले आहे डायग्नोसिससाठी, त्याचा अजून रिझल्ट आलेला नाही. त्यानंतर आपल्याला चित्र स्पष्ट होईल. या गायांमध्ये साधारण हृदयाची हालचाल मंदगतीने चालणे, तसेच कळ मारून शेण टाकणे अशा प्रकारची लक्षणे आहे आणि ऑफफीड आहेत गाय.
PM report यायला साधारणतः किती दिवसाचा अवधी जातो?
PM report sample पाठवले आपण अवयवाचे, साधारण 3 दिवसापर्यंत म्हणजे सोमवारपर्यंत आपल्याला प्राप्त होईल.
मग आतापर्यंत PM report आलेला नाही आहे?
नाही.
मग जर आता ह्या मालकांचं म्हणणं आहे, आता डॉक्टरांना पण हाच प्रश्न केला की जर फूड पॉयझनिंग आहे तर फूड पॉयझनिंग एकाच वेळेस सर्व गायांना होणं अपेक्षित होतं, पण तसं काही झालेलं नाही आहे.
बऱ्याच गायांमध्ये असे लक्षणं आढळून येत आहेत. म्हणजे
यांच्या गाया दगावण्याचं प्रमाण रोज एक या प्रमाणात आहे. गेल्या 5 दिवसात आज 5वी गाय आहे.
प्रयत्न चालू आहे, आपले ट्रीटमेंट पण चालू आहे.
मग शासनाकडे यामध्ये शेतकऱ्याला मदत करण्यासाठी काय तरतूद आहे?
तसा प्रस्ताव आता हे नगरपालिका क्षेत्रात असल्यामुळे थोड्या अडचणी येत आहेत, तरी आमचं बोलणं चालू आहे मदतीसंबंधात शासनात.
मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या देवळाली प्रवरा शहर हद्दीमध्ये शेटेवाडी भागामध्ये संदीप मच्छिंद्र भोंगळ या शेतकऱ्याच्या घरी अचानक एक दुःखद अशी एक मोठी घटना घडलेली आहे. केवळ 4 दिवसामध्ये 6 लाख रुपये किमतीच्या 6 गाया या शेतकऱ्याच्या अचानकपणे या ठिकाणी दगावलेल्या आहेत आणि सरकारी जे वैद्यकीय डॉक्टर आहेत गायांचे, त्यांना या ठिकाणी पाचारण केल्यानंतर त्यांनी गायांची तपासणी केली आणि पोस्टमॉर्टमसाठी त्या गायांचा अहवाल पाठवला, पण अद्यापपर्यंत या गायांचा कुठलाही अहवाल या ठिकाणी उपलब्ध होऊ शकला नाही. म्हणून शेतकऱ्यांमध्ये सध्या भीतीचं वातावरण पसरलेलं आहे की नेमकं या गाया कशामुळं दगावलेल्या आहेत. या शेतकऱ्याच्या केवळ 6 लाखच रुपये नुकसान झालं असं नाही, तर 1 लाख रुपये या शेतकऱ्याला वैद्यकीय खर्चासाठी म्हणजे औषधांसाठी अतिरिक्त या शेतकऱ्याचा खर्च झालेला आहे. आणि जे काही सरकारी डॉक्टर आहेत त्यांचा म्हणण्याप्रमाणे या शहरी हद्दीमध्ये म्हणजे देवळाली प्रवरा हे शहर असल्यामुळे शहरी भागामध्ये शेतकऱ्यांना शासनाकडे अशा पद्धतीने गाया दगावल्यास त्यांना मदत देण्याची तरतूद नाही. म्हणून शेतकऱ्यांचं एकीकडे म्हणणं आहे की जर अशा पद्धतीने जर आमच्या गाया दगावत असतील तर मग आम्ही शहरामध्ये राहतो, हा काय आमचा गुन्हा आहे का? अशा पद्धतीने शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारे एक शासनाच्या विरोधात नाराजी आपल्याला या निमित्ताने आज येथे पाहायला मिळत आहे. माझी या निमित्ताने महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की कृपया आपण शहरी आणि ग्रामीण अशा पद्धतीचा शेतकऱ्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव या ठिकाणी करू नये आणि कोणत्याही कारणास्तव जर शेतकऱ्याची गाय दगावली तर शेतीला जोडधंदा म्हणून एकीकडे आपण गायांचा व्यवसाय शेतकऱ्यांना उभा राहण्यासाठी वेगवेगळ्या मदती या ठिकाणी शेतकऱ्याला देतो, त्याला गाय घेण्यासाठी कर्ज या ठिकाणी उपलब्ध करून देतो आणि मग एक एक पैसा जमा करून शेतकरी जेव्हा या ठिकाणी अशा पद्धतीचा गायांचा व्यवसाय करतो आणि अशा पद्धतीने एक मोठा अपघात घडल्यानंतर शेतकऱ्यावरती जी काय संकट कोसळते तर त्यातून सावरण्यासाठी महाराष्ट्र शासनाने त्याला मदत देणं या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे. म्हणून शासनाने या ठिकाणी माझी विनंती आहे की आपण कृपया या घटनेची तातडीनं चौकशी होणं गरजेचं आहे की या 4 दिवसामध्ये सहा गाया दगावल्या, त्यामुळे जवळपासच्या शेतकऱ्यांमध्ये सध्या एक भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. आणि जर ही भीती थांबवायची असेल, शेतकऱ्यांना मदत द्यायची असेल किंवा हा काही डिसीज आहे का, यामुळे आणखी शेजारच्या काही दगावू शकतात का गाया, अशा पद्धतीची तातडीनं उपाययोजना शासनाने या ठिकाणी करणं गरजेचं आहे. म्हणून पुनश्च एकवार आमची या निमित्ताने या शेतकऱ्याच्या माध्यमातून आपल्याला विनंती आहे की कृपया शासनाची जी काही ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीने आपण गाय दगावल्यानंतर मदत देतो, त्याच पद्धतीने आपण शहरी भागामध्ये सुद्धा या शेतकऱ्याला तात्काळ मदत उपलब्ध करून द्यावी. या मागणीसह मी Appasaheb Dhus सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार करतो आणि थांबतो. धन्यवाद.